भुंगा आणि बादल पण पलताना दिसेल, तुमचा काय विचार आहे या गोष्टीवर?
पळू, पण आमची पण एक इच्छा आहे का आम्ही मैत्रीपूर्ण शर्यत आम्ही खेळणार आधी आणि मग पैऱ्यात पळणार. काही जे लोक आहेत, कारण गाडा मालक व्यवस्थित राहतात, पण जे गाडा मालक जे समर्थक असतात त्यांना कुठल्याही गोष्टीची जाण नसते की कुठे काय बोलायचं. पण जी ज्या शर्तीसाठी म्हणजे आमचं मन होतं ती शर्यत झाली नाही, थोडी मुलं पण आमची नाराज झाली. बादल काही करू शकत नाही, पण ज्या दिवशी बादलला बैल पुरणार त्या दिवशी सगळ्यांना समजेल की कोण शेर आहे आणि कोण काय आहे ते.
मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता, आज उसाटण्याच्या मैदानामध्ये एक खूप चांगली गाडी पळाली. हिंद केसरी बादल आणि हिंद केसरी अर्जुन अशी गाडी पळाली. तर मला भरपूर साऱ्या मुलाखती होत्या, मला दादांची मुलाखत घेताना आली, पण मी दादांच्या पाठीपाठीच घरी आलेलो आहे आता आणि त्यांच्या गोट्यावर मुलाखत काढतोय. समोरच आपले वीर शेठ. वीर दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आज खूप चांगली गाडी पळाली उसाटण्याच्या मैदानामध्ये आणि मला काल एक दोन जण मुलं भेटली, आज बैल मैदानाला जाणार नव्हता, काय प्रॉब्लेम होता?
प्रॉब्लेम होता, पण आपल्याला बैल होता वेगळा, वैभव शेटनेते यांचा मेहबूब होता, पण आमचा टाइमवर कॅन्सल झाला. पण आज अचानक बैल आम्ही दीड पावणे दोन दोन वाजता बैल अड्ड्यात गेला, म्हणजे अचानक प्लॅन झाला. एक फेऱ्याचा प्लॅन होता, पण बाईंचं ह्याच्यामुळं अर्जुन मध्ये आपण शहर गुलाल केला.
कुठेतरी बरोबर बोललो तुम्ही, कारण मी सकाळी लवकर पोहोचलो होतो आणि मला पण कोण कोण आलेले बैल त्याच्यामध्ये बादलला दाखवताना आला तर वाटतं तुम्ही खूप उशिरा झालेले.
कारण आमचा पण गावात पण आमचा भाऊ समीर देसाई, आमची एक मोठी टुर्नामेंट असते श्रीराम मस्कर स्मृती चषक, तो पण होता, आम्ही तिथे पण होतो. पण पोराही विचार केला की आज जाऊ मैदानाला, आणि पोरं पुढे गेलेले आणि मी नंतर गेलो. म्हणजे
आजचा हा गुलाल झाला, या गुलालाविषयी बोलूया. आणि वीर दादा, जो आजचा गुलाल झाला या गुलालाविषयी थोडीशी माहिती दे ना. आज गाडी पळाली अर्जुन सोबत, आपला बादल पळाला, तर पहिल्याचं नियोजन कसं काय घडून आला?
पैऱ्याचं नियोजन टाय टाइमवर झाला आणि हा गुलाल आम्ही आपले पडल्याचे स्वर्गवासी विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांना आम्ही समर्पित करू, कारण आमची पण इच्छा आहे. आणि विष्णुशेठ पाटील एक जुने जाणते आणि मोठे छकडेवाले होते. आमचं खूप दिवसापासून चाललंय की सर्जा सोबत नियोजन, पण आम्ही शंभर टक्के त्यांच्या सोबत नियोजन करू, कारण त्यांच्या शब्दाची आम्ही किंमत ठेवू आणि त्यांच्यासोबत एकदा नियोजन शंभर टक्के करू.
कुठेतरी आता तुम्ही बाबांचं नाव घेतलं विष्णू शेठचं, आज आपल्या मुंबई बिंजोरला कुठेतरी एक मोठी खंत होती. आज इतका मोठा मैदान झाला, मागचा एक उसरण्याचं मैदान झालं ना, त्या उसरण्याच्या मैदानामध्ये मी त्यांना बघितलेलं आहे, थारवर बसून मी त्यांची शूट सुद्धा केलेली, पण आजच्या मैदानाला कुठेतरी दिसले नाही, आपल्या मधून निघून गेलेत. खरोखर एक दांडगं व्यक्तिमत्व जे आपल्या बिंजोरला खूप मोठा आपला धक्का बसलेला, काय बोलाल?
एकमेव गाडा मालक एक म्हणजे रोखटोक त्यांचं काम, जे पण आहे ते मागून नाही, डायरेक्ट तोंडावर बोलून, म्हणजे माणसाच्या मनात जे आहे ते डायरेक्ट बोलून टाकायचे, मागे नाही. त्यांचं जे पण होतं म्हणजे तो एक स्वभाव चांगला होता, जे पण आहे ते समोर समोर बोलून डायरेक्ट क्लिअर करायचे. आणि माझी पण दोन तीन वेळा भेट झालेली, तर मला सांगत होते का आपला नियोजन करायचंय, पण आम्ही त्यांना बोललेलो की शंभर टक्के करू. आणि आम्ही पण त्यांच्या शब्दाची आज जरी आपल्यात नसले तरी त्यांना आम्ही शंभर टक्के बैल देऊ आणि त्यांच्यासोबत एक नियोजन करू.
आणि जो आज मैदान झाला ओसरण्याचा, खूप चांगला आयोजन प्रवीण शेठ पाटील यांचा होता. आपली गाडी पळाली, गाडीविषयी सांगा ना, खूप गती लागली गाडीला, काय सांगाल?
गाडीचं टायमावर नियोजन झालं, पण आम्ही नियोजन अड्ड्यात गेल्यावर असा विषय झाला, पण जी ज्या शर्तीसाठी म्हणजे आमचं मन होतं ती शर्यत झाली नाही. थोडी मुलं पण आमची नाराज झाली का, भरपूर मुलं आलेली का त्यांना पण वाटलेलं की आज एक भरपूर मोठी लढत बघायला भेटेल, पण तसं काय झालं नाही. आणि ती लवकरच तुम्हाला बघायला भेटेल, कारण भरपूर बोलतात की बादल काही करू शकत नाही, पण ज्या दिवशी बादलला बैल पुरणार त्या दिवशी सगळ्यांना समजेल की कोण शेर आहे आणि कोण काय आहे ते लवकरच समजेल. बादलला ज्या दिवशी बैल पुरला ना त्या दिवशी बादल सगळ्यांचा शंभर टक्के करणार.
आणि नक्कीच ना, कारण बादल पळतोय ना, तर आज पण मैदानामध्ये चर्चा झाली, खूप गती लावलेली, कुठेतरी अर्जुन इतका मोठा आज पळणारा बैल, तर आपल्या मुंबईचा जसा बादल त्यांनी नाव केले तो सुद्धा खूप जास्त पळतोय. गाडी एकाला एक जुलूम पळाली, कौतुक करावं तितकं कमी आहे. ड्रायव्हर विषयी काय बोला?
ड्रायव्हर जालना साईडचा होता, मला I think ऐकायला आलं. ड्रायव्हर पण बोलला की गाडी खूप छान पळाली. ड्रायव्हरची पण इच्छा होती का मोठी गाडी खेळायची, कारण जेव्हा तो गाडी पळून आली तेव्हा मला बोलला की शेठ गाडी आपल्याला जरा मोठी म्हणजे जी गाडी पाहिजे होती ती गाडी झाली नाही आपल्याला. बोललो नेक्स्ट टाइम कुठेतरी शंभर टक्के मैत्रीपूर्ण लढत बघायला भेटेल.
कुठेतरी आपल्या मुंबई बिंजोरमध्ये ना एक चांगली एक शिस्त पद्धत लागलेली आहे. जरी आज विरोधात पळाले, उद्या पायऱ्या सुद्धा असतात, तर काही तुमच्या लढती झाल्या तर मला वाटतं उद्या त्या पायऱ्यात सुद्धा बादल दिसणार.
आम्ही शंभर टक्के प्रत्येक बाईट मध्ये सांगतो, आज विरोधात पळालो की उद्या एकत्र पळणार, कारण आपल्याला शर्यती क्षेत्रात टिकून ठेवायचं आहे. आणि त्याच परीने आम्ही करतो पण, विरोधात पण पळतो आणि एकत्र पण पळतो. आणि पण काही जे लोक आहेत, कारण गाडा मालक व्यवस्थित राहतात, पण जे गाडा मालक जे समर्थक असतात त्यांना कुठल्याही गोष्टीची जाण नसते की कुठे काय बोलायचं की कोणाचं मन दुखेल. म्हणून जे असतात ना समर्थक त्यांना एकच विनंती आहे, तुमच्या मर्यादित तुम्ही राहायचं, कारण गाडा मालकांमध्ये काही वाद नसतो, ते सोबतच असतात. पण जे समर्थक असतात ते पूर्ण गडबड करून टाकतात आणि गाडा मालकांमध्ये वाद लावतात.
अं, कुठेतरी मागं मी मिलिंद शेटची बाईट घेतलेली, तुमची बा गाडी घेत खेळ- खेळलेली त्या मोहच्या मैदानाला. लवकरच भुंगा आणि बादल पण पलताना दिसेल. तुमचा काय विचार आहे या गोष्टीवर?
पळू, पण आमची पण एक इच्छा आहे का आम्ही मैत्रीपूर्ण शर्यत आम्ही खेळणार आधी आणि मग पैऱ्यात पळणार.
नक्कीच नाही, कारण मिलिंद शेटचं पण असं म्हणणं असतं की मी आधी गाडी खेळणार, त्याच्यानंतर पहिल्यात पळणार. कुठेतरी बघा ना, लवकरच एक चांगली गाडी पण पळताना दिसेल ही गाडी झाल्यानंतर तुमची. कारण बादल जो स्पीड लावतोय आणि भुंगा जो स्पीड लावतोय तो अतिशय चांगला डावीचा भुंगा पब्लिकचा आहे. बादल दोन्ही खांदी पळतो, डावीला आतून पण पळतोय. खरोखर पाहण्यासारखा. आणि गाडा मालकांमध्ये तुमच्या एकी राहिली ना तर मुंबई बिंजोरला अजून खूप चांगले दिवस येतील.
बादल आता पुढच्या मैदानापासून उजवीतून पण शंभर टक्के पलताना दिसेल. म्हणजे आम्हाला कुठल्याही कधी कमी राहणार नाही की बादल कोणाचं नाव डावीतून असल्यावर का उजवीतून पळणार नाही. आम्ही शंभर टक्के तयारीने असू, बादल उजवीतून पण रेडी आहे. कारण बादलला आम्ही उजवीतून पण पळवलाय, पण आम्ही कंटिन्यू आता पळवलं, कारण डावीची बैला आपली आहेतच. कोठारीचा सोन्या आहे, आमच्या दावडीचा आमचा वाचा आहे रियांश खाने, शंभू आहे, दीपेश दादा आहे, त्यांचा तुफान आहे. म्हणजे भरपूर आपल्याकडे बैल आहेत. वैभव शेठचा महबूब आहे, कारण महबूबमुळे आम्ही पेडगाव हिंदकेसरी मैदानाला, तेवढ्या मोठ्या मैदानाला एक बादलला हिंदकेसरी नाव लागलं, त्यांना तर आम्ही विसरू शकत नाही. म्हणजे आम्ही प्रयत्न आमचे म्हणजे बादलला आम्ही उजव्या खांदी पळवलेला आहे आणि पुढच्या मैदानापासून बादल उजव्या साईडनं पण रेडी असणार आहे.
अं, नक्कीच ना. आणि मला वाटतं जी गाडी पळालेली पेडगावच्या हिंदकेसरी मैदानाला, भरपूर सारी आता नामांकित मैदानं येतील. कुठेतरी वैभव शेठ मुठे यांचा महबूब आणि बादल ही गाडी पुन्हा दिसेल का?
हो, शंभर टक्के दिसेल, कारण वैभव दादांचे आमचे संबंध पण चांगले आहेत. कारण मी त्यांना फोन केला जेव्हा बादल घरून गेला की दादा असं असं टाइमवर नियोजन झालंय, कारण आम्ही आज फेऱ्यासाठी गेलेलो. आम्हाला बादल सोबत भालगावचा बादल आहे, आमचे रिलेटिव्ह आहेत सोरकादे किशोर दादा, त्यांच्या बादलमध्ये फेरा काढायचा होता, पण त्यांची टाइमवर शर्यत जमली, मग आम्ही वेगळा नियोजन केलं.
म्हणजे आजचं हा नियोजन मला वाटतं मैदानामध्येच झाला.
मैदानामध्ये म्हणजे आम्ही खास गेलेलो फेऱ्यासाठी, कारण बैल पाच तारखेला पळाला, त्याच्यानंतर बसून होता. मग विचार केला पोरांनी की आपण फेऱ्यासाठी जाऊ आणि बा बैल फेऱ्याला अं, भालगावचा बादल, ते किशोर सोरकाते त्यांचा बादल आहे, त्यांच्यासोबत फेरा होता. पण त्यांना आम्ही कॉल केला की दादा चला फेरा काढू, पण ते बोलले की आमची गाडी जमले, आम्ही बैल दिलेला आहे. तर मी बोललो ठीक आहे, उशीर होईल. तर मग त्याच्यानंतर आम्ही नियोजन केलं.
आणि आज अं, मला वाटतं नाना पण होते कुठेतरी. नाना बादलला जेव्हा गुलालात बघतात खरोखर त्यांचं मन भरून येतोय, काय सांगाल?
पाच तारखेला माझ्याकडून थोडी चुकी झाली, कारण बैल बादलला थोडा हे झाला, कारण म्हणून काका पण नाराज होते. म्हणून आम्ही आज विचार केला की घाई न करता एक आपण गुलाल घेऊ. जरा काकांना पण आनंद झाला आणि घरचे पण जरा आनंद व्यक्त केला.
अं, आज जे आपले संदीप भाई आहेत, खरोखर या संघटनेचा एक कारभार सांभाळतात. कुठेतरी बघा ना, आज त्यांच्या किती दोन लढती झाल्या आणि दोन्ही लढतीमध्ये दोन्ही बैलांना गुलाल भेटला. जसं बादल पलाला इकडनं या साईडला त्यांच्यासोबत पलाला विमान, आणि अतिशय चांगले. आणि मला वाटतं विमान आणि तुमचा बादल पण लवकरच पलताना दिसेल.
शंभर टक्के, कारण गुड्डू शेटचे आणि अदनान शेटचे आमचे कॉन्टॅक्ट चालूच असतात. लवकरच त्यांचा बाजीराव पण आहे, विमान आहे त्यांच्यासोबत पण, म्हणून आम्ही उजवीतून पण बैल आता पुढच्या मैदानामध्ये तुम्हाला सज्ज दिसेल.
अं, आजचा हा उत्साहकरांचा मैदान झाला, प्रवीण दादांनी खूप चांगला नियोजन केला. काय सांगाल, कशी होती पाठी?
चांगला नियोजन होता, कारण बोनिवली मैदान आपले स्वर्गवासी किशोर तात्या पाटील म्हणजे त्यांचा मैदान आहे. त्या मैदानापासून सुरुवात झाली की ज्या गाड्या म्हणजे असं नाही सगळ्यांना आपण एकच समान समजतो, पण ज्या गाड्या वीस हजार एकवीस हजारच्या पुढच्या आहेत त्यांना वेगळी एंट्री, कारण काही गाडा मालक आहेत शिस्तीचं पालन नाही करत, कुठूनही गाड्या टाकतात. पण बोनिवलीला जी सुरुवात झाली ती सुरुवात मी दोन तीन मैदानामध्ये बघितली आणि आज उसाटण्याला पण चांगलं नियोजन होता, पण आपले गाडा मालक कुठेतरी फक्त आपलीच गाडी सुटायला पाहिजे असं करतात. सगळ्यांना एकच विनंती आहे, जर आपण व्यवस्थित लाईन टू लाईन गेलं की सगळ्यांच्या शर्यती होणार. म्हणून गाडा मालकांना एकच विनंती आहे की कुठल्याही घाई गडबड न करता प्रत्येकाची बैल आपली समजून हे करा, म्हणजे सगळ्यांच्या शर्यती एकदम लवकर होतील.
आणि मला वाटतं आता तुम्ही गाडा मालकांचं नाव घेतला, बोनिवलीच्या आयोजकांचं नाव घेतला, पप्पू शेठ पाटील यांच्या मैब्यासोबत पण मागे एक मैदानाला बादल पलाला, काय बोला?
आमचे त्यांच्यासोबत एक चांगले घरच्यासारखे संबंध आहेत. म्हणजे आमचे आजोबा झाले हरिश्चंद्र शेठ पाटील, त्यांचे आधीपासून संबंध आहेत आणि ते संबंधांना आम्ही जपतो. कारण त्यांनी सांगितलंय की आपले जे जवळचे आहेत किशोर तात्या पाटील जे आपल्यामध्ये नाही आहेत, पण ते म्हणजे आमचे एकदम आधी पूर्वीपासून एक चांगले संबंध आहेत आणि ते पण आम्ही संबंध त्यांच्यासोबत जपतो.
चांगला एक गुलाल घेतला, अभिनंदन तुमचा. आणि जसा बादल पलतोय त्याची मुंबईमध्ये चर्चा होतोय, लवकरच मोठी मोठी मैदानं करा, मुंबईमध्ये मोठी मोठी गुलाला घ्या. माझ्या चॅनल करून तुम्हाला नेहमी शुभेच्छा असते.
तुम्हाला देखील दादा, आम्ही पण जस्ट एवढ्यातच पोहोचलो आणि तुम्ही पण लगेच म्हणजे एवढ्या बाईट घेऊन सगळ्यांचं हे करून आमच्यापर्यंत पोहोचले, त्यासाठी तुमचे देखील मनापासून अभिनंदन आणि तुमच्या चॅनललाही आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.